हॅलो मंडळी, तर आज मी बनवले आहे वाटाणा बटाट्याची भाजी. अगदी सोप्या पद्धतीत आणि झटपट होणारी ही वाटाणा बटाट्याची भाजी आहे. तर त्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये पाहूया. तर हे अर्धा किलो मी हिरवे वाटाणे घेतलेत, त्याच्यात एक बटाटा घातला आहे आणि एक टोमॅटो घेतला आणि कोथिंबीर मी कापून ठेवली आहे. बस एवढ्याच साहित्यात आपण ही भाजी तयार करणार आहोत. तर एका कुकरमध्ये मी तेल गरम केलं आहे आणि तेल छान गरम झालं आहे की त्याच्यात वाटाणा बटाटा पण घालून घेऊया. आता त्यावर आपल्याला घालायचे कापलेला एक टोमॅटो आणि कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला घालायचे मीठ, हळद आणि लसणाचं तिखट. लसणाचं तिखट घातल्यानंतर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे 2 चमचे मी लसणाचं तिखट घातलं आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम भाजी तयार होते आणि झटपट होते. तुम्ही सकाळच्या वेळेला, घाईच्या वेळेला कधीही तुम्ही ही भाजी झटकीपट बनवू शकता. एवढी सुंदर आणि छान अशी ही भाजी तयार होते. त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थोडा गार होऊ द्यायचा आहे. गार झाला की झाकण काढायचं आहे आणि बघू शकता तुम्ही भाजी आपली तयार झालेली आहे. अशी ही भाजी तुम्ही पुरी किंवा चपाती, भाकरी कशाबरोबर खाल्ली तरी अप्रतिम लागते.